Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या साड्यांमध्ये इतके नवनवीन प्रकार आले आहेत की एखादी नवीन साडी खरेदी करायची असेल तर नेमकी कोणती साडी घ्यावी हेच समजत नाही. फक्त मार्केटमध्येच नाही तर सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा रोजच नवनवीन साड्यांचे कलेक्शन आपल्याला पाहायला मिळत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या दोन नवीन साड्यांचे आकर्षक पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याच्या हॉट सेलिंग साड्यांमध्ये म्हणजे सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या पार्टीवेअर डिझायनर फॅन्सी सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या गोल्डन शाईनमध्ये असून हँड स्टोन एम्ब्रॉयडरी लेस वर्कमध्ये येतात. या साड्या अतिशय सॉफ्ट आणि लाईटवेट आहेत. साड्यांमध्ये पंधरा ते सोळा कलर ऑप्शन्स असून यामध्ये सर्वच नेहमीपेक्षा वेगळे आणि हटके कलर पाहायला मिळतात. सिम्पल सोबर पार्टीवेअर साडी ही मार्केटमध्ये सध्या हाय डिमांडमध्ये आहे. या साडीची किंमत होलसेल रेटमध्ये सहाशे आहे, तर रिटेलमध्ये तुम्हाला आठशे ते नऊशे रुपयांच्या रेंजमध्ये ही साडी मिळेल. सध्या अशा ब्युटिफुल मल्टीकलर लहरिया डिझायनर पॅटर्नच्या साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. साडीचा बॉर्डर कटवर्कमध्ये असून संपूर्ण साडीवर गोटापट्टी वर्क आणि बुट्टी आहे. या साडीसोबत वेगवेगळ्या कलरचे ब्लाऊजही तुम्हाला कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरता येतात, कारण या साड्यांमध्ये भरपूर कलर आहेत. या साडीची किंमत एक हजारच्या दरम्यान आहे. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या प्युअर जॉर्जेटच्या एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साड्या डॉलर जरी विविंगमध्ये येतात, त्यामुळे या साड्या अगदी रिच आणि खूपच हाय क्लास वाटतात. या साडीसोबत साडीला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये बनारसी सिल्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. साडी व ब्लाऊज हे कॉम्बिनेशन खूपच क्लासिक आणि हाय क्लास वाटते. साडीवर असे डिझायनर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातले तर साडीतील लुक खूप खुलून येतो. जरीच्या रिचनेसमध्ये या डिझायनर साड्या खूपच सुंदर दिसतात. या साडीची किंमत अठराशे ते दोन हजारच्या दरम्यान आहे.